सर्वांना प्रथम माझा नमस्कार. मी बाळू पाटील पवार, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष किनवट. या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या संघटनेतील सर्व सदस्य तसेच तालुक्यातील नागरिक व कार्यकर्त्यांना विनंती करतो की उद्या सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नांदेड जिल्ह्याचे नेते माननीय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब तसेच जिल्हा अध्यक्ष माननीय बाळासाहेब पाटील रावणगावकर साहेब हे किनवट नगरीमध्ये सकाळी 10 वाजता येणार आहेत आणि 10:30 वाजता पंचायत समिती कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आहे. त्यानंतर लगेच 11 वाजता पंचायत समितीसमोरच सहारा कॉम्प्लेक्समध्ये कार्यकर्त्याची आढावा बैठक आहे. तरी सर्व तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की उद्या सकाळी आपण 10 वाजता किनवट पंचायत समिती कार्यालयासमोरील जनसंपर्क कार्यालय येथे सर्वांनी उपस्थित राहावं, अशी मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो आणि माझा आजचा व्हिडिओ संपवतो.